झेंडूच्या फुलांना योग्य दर मिळावा यासाठी वसमत शहरात झेंडू अभियान राबवण्यात आले. झेंडूचे अभियान अण्णा जगताप यांनी सुरू केलेल्याच धर्तीवर हिंगोलीच्या वसमतमध्ये झेंडूची फुले अभियान राबवण्यात आलं. हे अभियान आता महाराष्ट्रभर पसरताना दिसत आहे. झेंडू फुले अभियानाचा मुख्य उद्देश हा झेंडूच्या फुलांना रास्त भाव मिळावा व शेतकऱ्यांच्या कष्टाला योग्य दाम मिळावा हा आहे. दसरा, दिवाळी या सणांमध्ये विविध गोष्टींवर खर्च करून सण साजरा करणाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून फुलं खरेदी करताना बारकाई करू नये. त्याच्या कष्टाचा योग्य मोबदला देऊनच फुलं खरेदी करून दिवाळी सण हा उत्साहात साजरा करावा असे आवाहन या अभियानातून करण्यात आले. तर दुसरीकडे याच झेंडूच्या फुलांना कवडीमोल भाव मिळत असल्याने हाच शेतकरी रस्त्यावर झेंडू फेकून देत असतानाच देखील दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये फुलांचा व्यवसाय करणारा हा शेतकरी राजा दिवाळी कशी साजरी करणार हेही पाहणं गरजेचं आहे.
शेतकऱ्याच्या कोणत्या मालाला आतापर्यंत किंमत भेटलेली आहे? शेतकरी आमचा या जगाचा पोशिंदा करणारा, या जगाचा म्हणजे पालन पोषण करणारा आमचा शेतकरी राजा आहे. परंतु आजपर्यंत इतिहास आहे की शेतकऱ्याच्या कुठल्याच मालाला आजपर्यंत रास्त भाव भेटलेला नाही. त्याच्यासाठी स्वामीनाथन आयोगाची स्थापना केलेली आहे. स्वामीनाथन आयोगानं शिफारसी सादर केलेल्या आहेत, परंतु कुठल्याही पक्षाचं सत्तेवर असलेलं सरकार उत्पादन खर्चावर आधारित उत्पादन खर्चाच्या दीडपट हमी भाव द्यायला आजपर्यंत प्रत्येकानं काम चुकारपणा केलेला आहे आणि आजपर्यंत आम्हाला तो भाव भेटलेला नाही, रास्त भाव. उद्विग्नपणातून कदाचित बच्चू कडू साहेब बोलले असतील, याचा अर्थ काय हातात तलवार घेऊन युद्ध करायचं या हा अर्थ थोडाच घेता येतो. बोलणाऱ्याच्या पाठीमागची भावना समजून घेतली पाहिजे. बोलणाऱ्याच्या बच्चू कडू साहेब जे बोलले ते त्याच्या उद्विग्नेतून आले. आज सहा महिने झाले हा माणूस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक जागी जाऊन शेतकऱ्याला हलवतो आहे, जागवतो आहे आणि नागपूरला अठ्ठावीस ऑक्टोबरला या शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीसाठी एक भलं मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. आणि मग त्याच्या बोलण्याच्या पाठीमागची भावना समजून घेतली पाहिजे शासनकर्त्यांनी. आम्ही जेव्हा प्रतिकात्मक म्हणतो की आपल्या देशाचा नेपाळ होऊ नये, याचा अर्थ आम्हाला नेपाळ व्हावा ही इच्छा नसते. आम्ही पण या देशाचे नागरिक आहोत, मातीवर आणि नीतीवर रीतीवर प्रेम करणारे माणसं आहोत आम्ही. पाठीमागची भावना समजून घेतली पाहिजे. त्यांना बच्चू कडू साहेबांना या सगळ्या गोष्टीतून एक सूचित करायचे की राज्यकर्त्यांनी आपल्या वर्तनात बदल केला पाहिजे. इथला दीन, दलित, वंचित, शोषित, आणि शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी जर त्यांनी प्रामाणिकपणे काम करायला सुरुवात केली आणि या सगळ्या घटकांमधला असंतोष नाही जर कमी केला तर मग नेपाळ आणि बांगलादेश आणि श्रीलंका याच्यापासून आपण दूर आहोत असं वाटतंय का? आणि जर वाटत असेल तर मला वाटते की दिवसा तारे पाहण्यासारखं ते आहे असं मला बिलकुल वाटतंय. हे आमचं प्रतिकात्मक रूपात आंदोलन आहे. शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेल्या आणि सरकार दरबारी नोकरी असून पगार उचलणाऱ्या आमच्या शेतकरी पुत्रांनी आमच्या शेतीमालासाठी भाव न करता, आमच्या आजच्या झेंडूच्या फुलाचा भाव न करता, प्राध्यापक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, या सगळ्या शेतकरी पुत्रांनी आमच्या या झेंडूच्या फुलामध्ये शेतकऱ्याचे श्रम मिसळलेले आहेत, त्याचा घामाचा श्रमसंस्कृतीचा सुगंध ओसरलेला आहे. आणि या आंदोलनामधून आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान आणि शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, हे जी भावना होती साने गुरुजीची, ही भावना आम्ही पुढे घेऊन चालणार आहोत. आणि म्हणून हे एक प्रतिकात्मक रूपात आंदोलन आहे. आज आम्ही शेतकऱ्याच्या झेंडूच्या फुलाचा भाव न करता ते म्हणतील त्या भावामध्ये हे अभियान आम्ही राबवणार आहोत. अण्णा जगतापांनी सुरू केलेलं आणि जवळपास पंधरा वर्षापासून चालत आलेलं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं चालणारं हे प्रतिकात्मक आंदोलन आहे.
बाबूराव सटवाजी गबारे. आज चार दिवसाचा बेजार हाव. रात्र काल तीन वाजता आलो फुले घेऊन. त्याचा काय उपयोग आहे आमचा? तीस आणि वीस रुपये किलो मागायचं, सगळं मार्केट सजा झालंय. आम्ही आला पाण्याला भाकर नाही, दस्तीला भोकाड पडले. कालपासून परेशान मामला. तुम्हाला सांगा, सरला माहित आहे काय काम करतो मी. हा काय नाही, रोज मजुरी. हा
किती किती फुलं आणले तुम्ही आज?
मया आणला तीस कट्टा, तीस कट्टा आणला.
हा,
चार दुकान लावले, पाच दुकानात काही जर व्हायले काय. आम सरला म्हणतो घेऊन जाऊ बापा, सर घेऊन जा तरी सरला, दादा सरला. तर काय उपयोग आहे? हा आम्हाला कमीत कमी पन्नास रुपये तरी का पाहिजे.
काय मागणी आहे तुम्हाला? काय वाटतं
असं आम्हाला रास्त भाव द्यावा पाहिजे सरकारनं. आमचं इतका देऊन काय उपयोग झाला? सोयाबीन गेले या ना पाण्यानं आणि दिले कुठे चार हजार, त्या पाच सहा हजार होते का आमचं भरती? हा तीन बॅका गेल्या.
सरकारची मदत तुम्हाला मिळाली होती का यापूर्वी?
आता भेटलेत पैसे. हो, पाच एकरला दहा हजार रुपये भेटले.
भानुदास संभाजी भोसले, गाव आंबा. रात्री आम्ही इथं बारा वाजता आलो शंभर कटा घेऊन, त्यातले फक्त दहाच कटे इकले. जवळपास वीस रुपये, दहा रुपये.
काय मागणी आहे तुमची? काय कसा भाव मिळेल?
मागणी मागणी चाळीस पन्नास तरी जायला पाहिजेत, आमची इच्छा आहे.
हे अतिवृष्टीचा काही फटका बसलाय का फुलांना तुमच्या?
हा. पण नाही नाही, साफ फुलं आहेत. इथं आमचं दुकान पण सुद्धा आहे, पाहू शकता. शंभर कटा आहे आता रेडी ऑलरेडी.
कधी आले होते तुम्ही?
रात्री बाराला.
बर, काय भाव आहे सध्या मिळायला?
सध्या वीस रुपये.
काय अपेक्षा आहे?
ऑफिसच्या पन्नासची. आज चार महिने तीन महिन्याखाली खर्च साठ हजार रुपये खर्च झाला पूर्ण. येदो पसर काहीच नाही. दसऱ्याला तीस हजार झाले आणि आज तर काहीच नाही झाले. आज हजार रुपये खिशात आलेत फक्त.
तुम्ही लावलेल्या झेंडूला आतापर्यंत किती रुपये मिळायला पाहिजे होते?
आज एक अं, साठ हजार रुपये खर्च झाला, एक लाख रुपयाचा व्हायला पाहिजे होते. एक एकर भर झेंडू आहे.
तुम्ही लोकांना काय आवाहन करणार दिवाळीच्या सणानिमित्त?
आता काय करावं, रात्रपासून आम्ही परेशान मध्ये येऊन कशाचं आता आव्हान काय कोणाला करावं?